हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आजचा जो हा व्हिडिओ आहे तो कुठलाही माझं डेली रुटीन किंवा रेसिपी याचा व्हिडिओ नाही आहे. रँडमली मी असाच व्हिडिओ काढलेला आहे. तर एक दोन वस्तू आणलेल्या होत्या त्याचा व्हिडिओ काढलेला आहे. कुठलाही मी जाहिरात करत नाही आहे किंवा कुठलं स्पॉन्सर वगैरे काही नाही आहे. आणले होते घरात, त्या उपयोगी वस्तू होत्या आणि लागत होत्या घरात म्हणून आणल्या होत्या, तर त्याचा व्हिडिओ काढलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर बघा, तर आज व्हिडिओला सुरुवात केलेली आहे देवघरापासून. तर बघा, हा देवघरातला जो माझा कलश आहे त्याला किती छान असा कोंब आलेला आहे. म्हणजे तो जो नारळ होता कलशावरती त्याला छान कोंब आलेला आहे आणि त्याचा मला इतका आनंद झाला, खूप छान वाटलं. कारण माझी खूप इच्छा होती की माझ्या देवघरातल्या कलशावरच्या नारळाला कधीतरी कोंब यावा आणि ती माझी इच्छा पूर्ण झाली म्हणून मला अतिशय म्हणजे खूप खूप आनंद झाला. त्याच्यासाठी मी तुमच्यासोबत पण हे शेअर केलेलं आहे. तर बघा किती छान याचा कोंब आला, पण त्याच्याबरोबर तो नारळाला थोडासा तडा पण गेलेला आहे. तर ठीक आहे, पण त्याला कोंब आला हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं, कारण मग तडा गेल्यावर तो नारळ मला परत बदलावा लागला. तर असू द्या, आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा.
आणि भावांची एक स्टोरी आहे पहिल्या भागात.
वेगळे वेगळे स्टोरी आहे का?
म्हणजे स्टोऱ्या तशा थोड्याफार आहेत, म्हणजे तरी सिमिलरच आहे.
बघू, सोड आता. नाही, मी धरते हात. हे दिसतंय का? ययाती पुस्तकाचं नाव आहे ययाती. तर हे पुस्तक ऐश्वर्या वाचती. अच्छा हां, ही पुस्तक ऐश्वर्या वाचत आहे. तर स्टोरी वगैरे काय आहे काय मला माहीत नाही आहे, पण तिलाच माहिती आहे. आपण तिला विचारूया याच्याबद्दल थोडं. बघा, तिला आवड आहे पुस्तकं पण वाचायची, छान आवड आहे. वाचन खूप लोक कमी करतात.
याच्यामध्ये ययाती याचा अर्थ काय?
थांबा थांबा थांबा, मी लाईट लावते.
दोन ते ययाती, ययाती ह्या पुस्तकाचा कसा हे झालाय, ययू एका भावाचं नाव असतं ययू आणि एकाचं नाव असतं यती, म्हणून ययाती असं भाग हे झालेलं आहे. राजा असतो, त्याची स्टोरी सांगितलेली आहे. त्याला एक भाऊ असतो, त्याची एक कहाणी सांगितली आहे, तो संन्यास घेतो. आणि या पुस्तकाचं कसं वाचायचं म्हणून नाही, ह्याचं आपल्या जीवनाशी खूप गोष्टी संलग्न आहेत.
निगडीत आहेत गोष्टी म्हणजे आपल्या जीवनाशी.
आणि
हां,
आणि त्यांनी सांगितलेला आहे भाग म्हणजे फुलांपासून, नंतर मग प्राण्यांपासून, पण त्याच्या गोष्टी आहेत ना, आपण त्या आपल्या जीवनाशी हे करायच्या, संलग्न करून घ्यायच्या.
निगडीत.
मग हे पुस्तक एकदम सुंदर आहे वाचण्यासाठी आणि यातून बऱ्याच गोष्टींची उत्तरं पण भेटतात आपल्याला. आणि आपण जीवनात कसं राहायचं, कसं हे करायचं, हे पण ह्याच्यातून समजतं. आणि आपल्याला एकांतात हे बुक घेऊन जातं एकदम.
खूप छान स्टोरी आहे याची, तर तुम्ही पण वाचा. आणि याच्यामध्ये आईची पण स्टोरी सांगितलेली आहे आणि एका दासीची स्टोरी सांगितलेली आहे आणि एका राजाने कसा पुढे जाऊन भावाला संन्यास घेतलेला असतो, त्याला त्यातून बाहेर काढणं वगैरे हे सगळं सांगितलं.
म्हणजे वेगळे वेगळे स्टोरी आहेत का त्याच्यात?
हां, आणि आता दोन भाग आहेत त्याच्यात. देवयानी म्हणून एक पुढं भाग आहे आणि तिसरा पण भाग आहे तो देवयानीचाच आहे. तर असे तीन भागात हे पुस्तक डिवाईड झालेलं आहे.
वि स खांडेकरांचं पुस्तक आहे ते.
हम्म.
लेखक आहेत ना वि स खांडेकर?
हो.
वि स खांडेकरांचं पुस्तक आहे आणि त्याच्यात तीन भागात ती तीन भागाचं पुस्तक आहे ना, तीन भागांचं आहे.
हो. आणि याच्यानंतर अमृतवेल पण खूप छान पुस्तक आहे, त्यांचे वि.
तर
स. खांडेकरांचं ते पण वाचायला
अच्छा, म्हणजे ती वाचती पुस्तकं, तिला माहिती आहे. अमृतवेल पण चांगलंही म्हणते. ज्यांना ज्यांना पुस्तकांची आवड आहे वाचायची तर त्यांनी वाचू शकतात. म्हणजे वाचत असतील ते वाचतच असतील, पण वाचनाची आवड पण खूप छान आहे. आणि
हो, सुंदर आहे पुस्तक.
तसंच आता ती वाचत होती ना, तर बसलेली इथं TV बघत होतो आम्ही, वाचत होती. तर थोडं म्हटलं चला तो त्याचं सांगते का थोडंसं काय आहे पुस्तकाचं, म्हणून तिला विचारलं त्याच्यात काय आहे.
एकदा आपण हे स्टार्ट केलं ना पुस्तक वाचाय, असं कधी ते संपून जाईल, पुढं काय स्टोरी होतीये पुढं, हां एक्साइटमेंट वाटते.
म्हणजे हां, त्याची उत्सुकता असते की वाचायला पाहिजे, वाचायला पाहिजे, पुढं काय आहे, पुढं काय आहे.
हां, म्हणजे पुढं राणीच काय होते, राजाच काय होते, त्याच्या आईच काय होते.
हां, तिचं झाल्यावर मी नंतर वाचेल, जसं जसा वेळ मिळेल तसा तसं.
छान आहे.
आत्ता तिचं पूर्ण नाही झालं अजून, अजून बराच वेळ आहे तिला. वा, अजून बरंच.
हां, अजून काय 15-20 तर दिवस लागते.
हां, ऑनलाईन घेतलं आहे ना?
हो, ॲमेझॉनवरून.
ॲमेझॉनवरून ऑनलाईन मागवलेलं आहे तिने पुस्तक. तर थोडक्यात तिने या पुस्तकाची माहिती दिलेली आहे. तर ऑनलाईन सर्च करून बघा. ययाती नाव आहे. ययाती नाव का आहे ते पण तिने सांगितलेलं आहे. तर ऐश्वर्याने छान अशी पुस्तकाची माहिती दिलेली आहे, स्टोरी थोडक्यात सांगितलेली आहे. तर नक्कीच हे पुस्तक वाचा. आणि आता पुढचा व्हिडिओ बघा, अक्षयने काय घेऊन आलेला आहे त्याचा पण. ऑर्थोपेडिक हीट बेल्ट फ्लेमिंगोचा आहे, फ्लेमिंगो. अच्छा, ती जाहिरात आहे ती याची ऋतिक रोशनची फ्लेमिंगोची.
हो, ऋतिक रोशन.
हां, ओके, ती आहे. हे बघा, हां, कुठे पण कुठे लावता येते, याच्यावर चित्र आहे, गुडघ्याला, कोपऱ्याला, दंडाला, शोल्डरला.
पायाला.
आणि हे काय हे?
ते काय नाही, ते आतमध्ये जे मटेरियल आहे, लेअर, ते दाखवलं.
अच्छा, म्हणजे तुमच्या कुठल्या पण पार्टला तुम्हाला हे बेल्ट आहे ना, तर लावता येतं. तर आपण बघूया, याचं ओपनिंग करूया.
तर इलेक्ट्रिक हीट पॅड आहे हे फ्लेमिंगोचं आणि सेफ्टी आहे, छान आहे. म्हणजे सेफ्टी आहे म्हणूनच आणले आम्ही हे.
चांगली कंपनी.
कंपनी एकदम चांगली आहे त्याच्यासाठी आणले. आता त्याचा रिझल्ट काय माहीत नाही आहे, पण कंपनी चांगली आहे आणि सेफ्टी आहे असं. हे लावायचं ना याला कमरेला किंवा हाताला. हे पॅड आहे त्या बॅगमध्ये घालायचं आणि नंतर ते बांधायचं बेल्ट ना, जिथं आपल्याला पेन आहे, ज्या भागाला पेन आहे तर त्या भागाला टाईट करायचं ते बेल्ट.
लावून रेडी.
हे टेम्परेचर सेट करायचं आहे, त्याचा रिमोट आहे है ना, टेम्परेचरचा रिमोट.
टेम्परेचर सेट करायचं आहे. इथे टेम्परेचर सेट करायचं आहे. हां, 1 2 3, 3 लेवलचे टेम्परेचर. 1ला थोडं कमी, सेकंडला मीडियम आणि हाय.
आणि वायर पण भरपूर लांब आहे, वरती लावून खाली पण आपण फ्लोरल ह्याला फ्लोअरला पण झोपू शकतो असं आहे ते. म्हणजे वायर बघ भरपूर लांब आहे वायर.
वायरची क्वालिटी एकदम चांगली,
आणि क्वालिटी पण आणि मटेरियल चांगलं आहे, शॉर्ट सर्किट वगैरे होण्याची बिलकुल याच्यात भीती नाही आहे आणि छान आहे.
त्याला काय शॉर्ट सर्किट काय होणार नाही.
तर लावल्यावर बघू आता. आणि हे काही जाहिरात वगैरे नाही आहे, आणले म्हणून असंच दाखवलेलं आहे.
हां
कुठल्या काही प्रोडक्टची आपण जाहिरात करत नाही आहे, फ्लेमिंगोचं किंवा काय, पण चांगलं आहे म्हणून गरज आहे. आत्ता विकासला थोडी पाठदुखी आहे त्याच्यासाठी आणलं होतं, म्हणून सहज म्हटलं दाखवावं. आणि त्याचं नंतर मी तुम्हाला कसं आहे वापरल्यावर ते पण सांगेन नंतर. थोडं महाग आहे पण चांगलं आहे. आणि ही एक्स्ट्रा लार्ज साईज आहे, 3 साईज आहे त्याच्यात, स्मॉल आहे, मीडियम आहे आणि एक्स्ट्रा लार्ज आहे. तर मीडियम आणि एक्स्ट्रा लार्जमध्ये जास्त काही किमतीत फरक नव्हता म्हणून एक्स्ट्रा लार्ज घेऊन आलाय तो. ते हे नाही का त्याला लागत नाही का दिवा रेड ग्रीन वगैरे काय असं? लाईट तर असायला पाहिजे रे, इलेक्ट्रिक हां आहे ना.
हां, आहे आहे, लाईट आहे.
बिना लाईटचं कसं काय असेल? आहे लाईट पण आहे.
1 लेवल, 2 लेवल आणि 3.
लाईट पण कमी जास्त होती ना, जसे जसं हे वाढेल तसं तसं.
नाही, लाईट सेमच आहे.
नाही ना, तर
लागले असं कळतं लाईट लावला.
आहे लागला म्हणजे लागतंय त्याचं ते इंटिमेशन आहे त्याला ना. किती वेळात गरम होते ते कळेल.
आता बघू एक दोन मिनिटात बघू किती गरम होत आहे. आता 1 मिनिट सेट केली बघा. असं बघा तो लावता येते तसं कसं लावतोय बघा. टाईट फिटिंग वगैरे आहे का त्याला? टाईट फिटिंग तेवढ्याच तुझं तेवढ्या यालाच फक्त बसायला पाहिजे. आणि अक्षयने हे फ्लेमिंगोचं हीट पॅड आणलेलं आहे, तर घेऊन आला होता. तर हे लार्ज साईजचं आहे. जर तुम्हाला खूप मोठी साईज नको असेल तर मीडियम साईजचं पण आणू शकता. पण हे लार्ज साईजचं जे आहे तर ते कमरेला किंवा छातीला वगैरे कुठं मध्ये बसवायचं असेल तर छान त्याचं फिटिंग बसतंय. आणि थोडंसं पायाला किंवा दंडाला वगैरे जर म्हटलं तर त्याचं फिटिंग तेवढं छान बसत नाही आहे. तर त्याच्यावर तुम्ही ठरवा की तुम्हाला कुठल्या साईजचं हवं आहे. तर कमरेसाठी वगैरे हे लार्जच हे पाहिजे, पॅड पाहिजे, तर त्याच्यासाठी तो घेऊन आलेला आहे. आणि बघा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर मी आज तुम्हाला जे दाखवलं ते तुम्हाला आवडलं का, म्हणजे ते छान वाटलं का? जर छान वाटलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.